अजून मी खरं तर या राज्याचं हे महत्त्वाचं पद, कृषी विभागाचे मंत्रिपद मला दिल्याबद्दल मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, सुनील तटकरे साहेब असतील, प्रफुलभाई पटेल असतील आणि आमच्या महायुतीच्या सर्वच आमच्या ज्येष्ठ नेत्यांचं आणि सर्वांचंच मी आभार मानतो. आणि निश्चित प्रकारे शेतीचं माझं लहानपणापासून नातं आहे, पण आता या विभागाच्या बाबतीमध्ये मी उद्या पदभार स्वीकारेल आणि पदभार स्वीकारल्यानंतर या विभागाच्या प्रश्न, त्याच्या अडचणी आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कुठला निर्णय घेणं योग्य आहे या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे माझा त्या बाबतीत प्रयत्न राहील. उद्या दुपारी मी या विभागाचा चार्ज घेतोय.
तुम्ही अनेक वर्ष झालं
मामा, कर्जमाफीचा मुद्दा मागील काही दिवसांपासून जोर धरू लागला आहे. अ, अजित पवारांनी सांगितले कर्जमाफी देता येणार नाही. तुम्ही काय विचार केला याबाबत?
आढावा घेतला या संदर्भात?
आढावा मी घेतला, मी तेच म्हणलं, आढावा मी आता उद्या बैठक, उद्या चार्ज स्वीकारल्यानंतरच मी आढावा घेईल. आणि या बाबतीमध्ये अजित देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे तिन्ही महायुतीचे नेते या बाबतीमध्ये योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतील.
तुम्ही अनेक वर्ष राज्यात आहात, म्हणजे सरकारमध्ये आहात, मात्र जी परिस्थिती आहे ती मुख्यमंत्री असं म्हणाले की शेतकऱ्यांना जर दोनदा कर्जमाफी द्यावी लागली तर निश्चितपणे शेतकरी अडचणीत आहे, त्यासाठी आम्ही आमचं आश्वासन पूर्ण करू, मात्र शेतकऱ्यांना अडचणीतून सुद्धा बाहेर काढायचे.
तुमचे कार्यकर्ते आहेत हनुमंतराव कोकाटे यांनी
अशी काही परिस्थिती राज्य सरकारची आहे का? तुम्ही जरी खातं घेतलं नसलं तरी तुम्ही राज्य मंत्रिमंडळात होतात, चर्चा होतात.
नाही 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 बरोबर आहे. मी आता या बाबतीमध्ये मी तुम्हाला तेच म्हटलं की पद कुठलाही आता पदभार स्वीकारल्या स्वीकार पण माहिती घेतल्याशिवाय कोणी बोलू नये. तेव्हा मी त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये माहिती घेऊन आपल्याशी मी निश्चित बोलेन.
सुप्रियाताईंनी एक ट्विट केलंय, हनुमंत कोकाटे.
हनुमंतराव कोकाटे तुमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी अ, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. सुप्रिया सुळेंनी त्याबाबत ट्विट केलेलं आहे.
या बाबतीत मला कुठल्याही प्रकारची कल्पना नाही आणि असं कोणीच कोणाला असं दमबाजी करणं त्या बाबतीमध्ये कोणी करणार नाही. आणि त्यात कदाचित त्याने असं त्याचा एक एखादा वेगळा अर्थ निघाला असावा. आपलं काय असतं, ग्रामीण बोली भाषेमध्ये, ग्रामीण भाषेमध्ये काय माणूस बोलतो आणि त्याचा अर्थ वेगळा काढला जातो. हनुमंतराव कोकाट्यांचा तसा अर्थ, त्यांचा बोली भाषेचा अर्थ तसा नसावा, कारण हनुमंतराव कोक कोकाट्यांना मी पण जवळ ओळखतो, ते तसं त्या बाबतीमध्ये करणार नाहीत.
पण एक तुमचं
बाबा, साडेचार महिने झाले, अं, धनंजय मुंडेकडून अद्यापही सातपुडा बंगला जो आहे तो सोडण्यात आलेला नाही.
अ, सोडण्यात आलेलं नाही.
मोहोळ सुटत का नाही तुम्हाला होईल का?
तुम्ही घेणार का सातपुडा बंगल्यावर जाण्याची तयारी आहे तुमची?
मला मला आता बंगला शासनाने सिद्धगड बंगला दिलेला आहे, वाय बी चव्हाण शेजारचा, त्यामुळे तो बंगला मला खूप चांगला आहे आणि त्यामुळे तो बंगला मी तोच बंगला माझा कायमचा ठेवणार आहे.
पण सात
अ, तुम्ही केलेल्या वक्तव्यावर टीका केली जाते, संजय राऊत यांनी पण टीका केली आहे.
संजय राऊत म्हणतात की
तर कोण वक्तव्यावर टीका करण्यापेक्षा बरं झालं तुम्ही आज सगळेच आहात. माझी तुम्हाला एक विनंती आहे की जर थोडा वेळ माझ्यासाठी एक अर्धा तास अर्धा तासाचं माझे तुम्ही ते संपूर्ण भाषण ऐका. व्हिडिओ काय ते काय आता व्हिडिओ कोण काय डिलीट काय ह्यात कसं तुम्हाला ते व्यवस्था आणता येतं, ते सगळं भाषण ऐका. आणि हे जर तुम्ही ते माझं भाषण जर तुम्ही ऐकलं, तुम्हीच कदाचित माझा निश्चित प्रकारे तुम्ही मला फोनवर करचाल, मामा नाही नाही तुम्ही योग्य बोलला, तुम्ही सांगा मी काय म्हणलो, वाकडं काम सरळ. मी त्यावेळेस अधिकाऱ्यांना एक सांगत होतो की अधिकाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं किंवा सर्वसामान्य माणसाचं नातं असं राहिलं पाहिजे. अधिकाऱ्याला सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे की हा आमचा कुठला तरी माझा घरचा माणूस आहे, आणि अधिकाऱ्यांना पण वाटलं पाहिजे हा शेतकरी कुठं तर आपल्या घरच्या माणसाला आपण मदत करतोय. काय होतं वाकडं काम म्हणजे काय असतं, मी मगाशी मी आपल्या बोली भाषा असते ग्रामीणमध्ये, एखादी सोसायटी आहे, एखाद्या सोसायटीमध्ये एखाद्या सोसायटी असेल, एखाद्या सोसायटीमध्ये एखाद्या बँकेचं एखाद्याने कर्ज भरलं, बँकेचं कर्ज भरल्या भरल्या आणि बँकेने दाखला नीलचा दिला, त्याचं लगेच ते सातबारावर ते बोजा कमी होत नाही, त्याला एक आठ दहा पंधरा दिवस लागतात. पण पंधरा दिवसासाठी विनाकारण एखाद्या नागरिकाचं काम असतं, वैयक्तिक लाभाची योजना असतात, त्याच्यासाठी ते थांबवलं नाही, ते कमी करूनच आणा, हे करून आणा, हे बरोबर नाही. जर बँकेने नीलचा जर दाखला दिला, जरी त्याच्यावरती इतर हक्कामध्ये जरी बोजा दिसला तर त्यामध्ये ते काय हे काम नसतं. हे माझी ती एक बोली भाषा होती, यामध्ये कुठल्याही प्रकारचंही नव्हतं. उलट मी अधिकाऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना दोघांना, आणि खूप गर्दी होती, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला, लोकांनी खूप टाळ्या वाजवून वगैरे खूप चांगलं तिथं हे केलं, अधिकारी होते, पण विनाकारण त्या बातमीचा विपर्यास केला गेला. आणि तुम्ही जर ती माझी विनंती तुम्हाला आता, तर तुम्ही ती माझी कॅशेट अर्धा तासाची सर्वांनी अर्धा पस्तीस चाळीस मिनिटं मी बोललो असेल, ते आपण थोडं वेळात वेळ काढून जरा वेळ थोडा माझ्यासाठी काढा आणि वेळ काढून फक्त तुम्ही आणि हे करा, आणि त्यातनं तुम्ही जर हे केलं तर मला खूप बरं वाटेल.
संजय राऊत संजय राऊत म्हणतात की वाकडं काम करूनच तुम्ही सत्तेवरती आलेला आहात आणि
वक्तव्याबद्दल बोललं झालंय की सत्तेतल्या जे
संजय राऊत संजय राऊत साहेब हे मोठे नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाहीये, मी त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाहीये.
सवय आहे तुम्हाला सगळी. नाही, पण मग त्यांचं म्हणणं आहे की वाकडं काम करून सत्तेत बसलाय, खरं आहे का?
आता काय नाही वाकडं, आता ते अवघा ते काय बोलतात ते काय बोलणं मला महत्व मला कोणाला महत्व द्यायचे कारण नाही. आम्ही आमच्या ठिकाणी काम करणारे, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहेत. आम्ही आज आज ह्या विभागाच्या माध्यमातून, कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना हे जे माझे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या मंत्रिमंडळ.